वाढायला लागलंय. हिचे श्वास हे झाले, ब्रिथिंग वाढलंय, श्वास अडकलाय.
आई, काय होतंय तुला? हा, काय होतंय? तू तू हे घे, तू तू doctor, doctor, Sai, Sai, sister, doctor, लवकर या इकडे प्लीज. काय होतंय? मी काय हवंय तुला? तू डॉक्टर अहो डॉक्टर लवकर या ना प्लीज. काय होतंय तुला?
आले डॉक्टर.
डॉक्टर बघा ना प्लीज.
बघा त्यांच्याकडे, शांत झोपतायत का?
डॉक्टर, काय झालंय नक्की?
टोचायला लागले बघ.
डॉक्टर, काय होतंय आईला?
स्टेथोस्कोप काढला.
काही बोलत नाही, ते चेक करताय फक्त. तिने बघितलं तुझ्याकडे. कसं बघितलंस पहिला तिच्याकडे, ती बघते तुझ्याकडे. शांत. थोडं तिकडे बाबा बोलले.
भैरवी, भैरवी, आता कसं वाटतंय? बघते अशक्त एकदम ती, पारा पडल्यासारखं वाटतंय. जाणवलं, कमी यायला लागला. देवांश, तिने परत आवाज दिला, देवांश, मला बोलायचं तुझ्याशी. तिकडून आई बोलली, भैरवी आई, अहो आत्ता तुम्हाला आरामाची गरज आहे. तिला रडायला येते. नाही, आत्ताच बोलायचं आहे देवांश, प्लीज. ते तुला रिअलाईज झालं.
आई, बाबा, आपण बाहेर जाऊ.
गेले ते.
तर मला विचारायला आवडेल पहिल्यांदा सीनबद्दल की नेमकं सीनमध्ये काय चाललंय, कारण हॉस्पिटल सिक्वेन्स लागलाय, काय चाललंय?
अच्छा, <laughs> असं कसं सांगणार, सिरियल बघायला लागेल त्यासाठी. काहीतरी ड्रामा सुरू आहे. ऑफकोर्स हॉस्पिटल आहे म्हणजे काहीतरी दुःखद घटनाच असेल.
हां.
सो कोणीतरी जवळचा व्यक्ती हॉस्पिटलमध्ये असेल, तर ते कोण आहे, का आहे, कसं आहे, किती लवकर बरं होणार आहे, त्यासाठी मालिका बघायला लागेल. Tujhi Majhi Jamli Jodi Sun Marathi वर रोज रात्री 10 वाजता.
येस.
तिने डोळे उघडले.
आई.
एक बाबू म्हणतो,
शरद म्हणतात, भैरवी बघा ती ग्लानीतच आहे अजून. कसं वाटतंय भैरवी आता? ती खूप अशक्त आहे. ती म्हणते अपराधासारखं वाटतंय, मलाही जाणवतंय. बघा देवांश जायला निघाला तेवढ्यात तुम्ही बघितलं, नोटीस केलं, देवांश मला तुझ्याशी बोलायचं आहे. बघा देवांश अजिबात ऐकतच नाहीये, तुम्हाला जाणवलं ते.
ताई, आता तुम्ही आराम करा ना, नंतर बोला.
ती म्हणते नाही आत्ताच, प्लीज देवांश. बघा देवांश ऐकतच नाही. तेवढ्यात सईनं सावरण्यासाठी बोलली, आई बाबा आत्ता आपण बाहेर जाऊयात.
शरद क्रांती दिसतोय तिकडे. थोडं टुवर्ड्स बघितलं, देवांश आलाय, त्याच्याकडे बघताय. ओपन, शांत, ओपन, शांत. ओके.